नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, Dipyogsheti या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 21 सप्टेंबर 2024, बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 78 क्विंटल. कमीत कमी दर आले 1500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 6000 रुपये, सरासरी दर आले 3750 रुपये. बाजार समिती अहमदनगर. आवक आलेली 125 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 1000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 3000 रुपये, सरासरी दर राहिले 2000 रुपये. बाजार समिती धाराशिव. आवक आलेली 1879 नग. कमीत कमी दर राहिले 800 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सरासरी दर राहिले 1400 रुपये. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 16,300 नग. कमीत कमी दर राहिलेत 500 रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत 700 रुपये, सरासरी दर राहिलेत 600 रुपये. बाजार समिती चंद्रपूर गंजवड. आवक आलेली 74 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 6000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 8000 रुपये, सरासरी दर राहिले 7000 रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली 9000 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 14 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 16 रुपये, सरासरी दर राहिले 15 रुपये. बाजार समिती श्रीरामपूर. आवक आलेली 3000 नग. कमीत कमी दर राहिले 15 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 25 रुपये, सरासरी दर राहिले 20 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 430 नग. कमीत कमी दर राहिले 10 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 40 रुपये, सरासरी दर राहिले 25 रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली 10 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 11,045 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 13,000 रुपये, सरासरी दर राहिले 12,065 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 4 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 18,000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 20,000 रुपये, सरासरी दर राहिले 19,000 रुपये. बाजार समिती सोलापूर. आवक आलेली 7573 नग. कमीत कमी दर राहिले 300 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 2000 रुपये, सरासरी दर राहिले 1200 रुपये. बाजार समिती अमरावती. आवक आलेली 5 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 8000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10,000 रुपये, सरासरी दर राहिले 9000 रुपये. बाजार समिती जळगाव. आवक आलेली 38 क्विंटल. कमीत कमी दर राहिले 4000 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 6000 रुपये, सरासरी दर राहिले 5000 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 800 नग. कमीत कमी दर राहिले 7 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 10 रुपये, सरासरी दर राहिले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 22,900 नग. कमीत कमी दर राहिले 8 रुपये, जास्तीत जास्त दर राहिले 12 रुपये, सरासरी दर राहिले 10 रुपये.
बाजार समिती नागपूर, आवक आलेली 200 क्विंटल, कमीत कमी दर आले 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12,000 रुपये, सरासरी दर आले 10,250 रुपये. बाजार समिती भुसावळ, आवक आलेली 11 क्विंटल, कमीत कमी दर आले 3,500 रुपये, जास्तीत जास्त दर आले 5,000 रुपये, सरासरी दर आले 4,000 रुपये. बाजार समिती मंगळवेढा, आवक आलेली 890 नग, कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 32 रुपये, सरासरी दर आले 20 रुपये. बाजार समिती कामठी, आवक आलेली 3 क्विंटल, कमीत कमी दर आले 12,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 14,000 रुपये, सरासरी दर आले 13,000 रुपये. बाजार समिती हिंगणा, आवक आलेली 2 क्विंटल, कमीत कमी दर आले 8,000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20,000 रुपये, सरासरी दर आले 13,000 रुपये. धन्यवाद.